जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी सुनीता राजपूत आपल्या स्वामी ओम चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत करत आहे. मागे सोनलताईंनी एक आपण व्हिडिओ टाकला होता सोनलताईंचा. त्या आज स्वामी प्रकट दिनापासून एक स्वामींच्या वेगवेगळ्या कथा आपल्याला सांगणार आहे. आणि हे आपल्याला कुठलेही ग्रंथ वाचायला जमत नाही, तर स्वामी राजा नावाचा जो ग्रंथ आहे त्याच्यातल्या कथा सोनलताई स्पेशल आपल्यासाठी घेऊन येत आहेत. तर कृपया ह्या कथा सगळ्यांनी ऐका आणि स्वामी राजा ग्रंथाचं पारायण केल्यासारखं होईल, याचा लाभ सगळ्यांनी घ्या. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
सर्व स्वामी सेवेकरी ताईंना आणि दादांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपण ऐकत आहोत श्री स्वामी राजा या ग्रंथातील 18वी कथा. महाराजांची सहज स्थिती, भेदाभेद न मानण्याची वृत्ती, आसक्तिरहित आचरण व विदेही अवस्थेत नग्न अवस्थेचीही तमा नाही, हे सारे प्रथमदर्शनी विकृत वाटायचे. सामान्य लोक मनाने दोलायमान असायचे. हे संत, हे असे सत्पुरुष, अशा नाना विविध शंका मनात निर्माण व्हायच्या व संभ्रमावस्थेत ते गटांगळ्या खात राहायचे. अशा वेळी कोणी विचारी व सुज्ञ त्यांची भ्रमिष्टावस्था दूर करण्याचा प्रयत्न करायचा. अहो, महाराज कोणाकडेही अन्नग्रहण करतात म्हणजे अस्पृश्यता मानित नाहीत, पण आपल्या वैदिक संस्कृतीने केव्हाही आणि कोणत्याही संदर्भात अस्पृश्यता ही जन्माने निर्माण होते असे म्हटलेले नाही, तर ती गुणा अवगुणांवर अवलंबून असते. ती मानसिक संस्कारांवर अवलंबून असते असे मानले आहे. म्हणूनच भगवंत म्हणतात, चातुर्वर्ण्य मया सृष्टम गुणकर्म विभागशः.
कुणी म्हणायचे संत एकनाथ एकदा अंत्यजाकडे जेवले व तो अंत्यज उद्धरला, पण नाथांचे ब्राह्मण्य किंवा स्पृश्यगुण काही गेला नाही. नाथ अस्पृश्य न होता तो अस्पृश्य मात्र स्पृश्य झाला. हा खरा अस्पृश्य उद्धार आहे. पण याचा अर्थ कुणीही सामान्य माणसाने आपला वर्णाश्रम धर्म डावलून अविचाराने कसेही आचरण करायचे नाही, समाजव्यवस्थेची घडी मोडायची नाही. वास्तविक देहाचा विचार केला तर पंचभौतिक शरीर सर्वांनाच प्राप्त होते. देह नुसता मृत्तिकेचा गोळा, त्याते प्रकाशता दीप वेगळा. तोची जाणे अवयवा सकला, परी अवयव त्या नेनती. म्हणजे ही जी अंतर्यामी असलेली प्राणज्योत ही आपल्या सर्व अवयवांना जाणते, ज्यांच्याकडून बुद्धीद्वारा कार्य करवून घेते, पण आपले अवयव मात्र या आत्मस्वरूप ज्योतीला जाणत नाहीत. या प्रकाशणाऱ्या दीपाला जो जाणीवपूर्वक जाणतो, त्याचे ज्ञान करून घेतो, अशांना सिद्धप्रज्ञ, संत, योगी, ज्ञानवान वगैरे म्हणतात. मनचित्त समरसले, स्वयंस्वरूप प्रकाशले, निराकार उघडले ब्रह्ममय. असे ब्रह्मज्ञानी जरी भेदाभेद न पाळता वागले तरी त्यांची बाधा नसते. उलट यांच्या संगतीने बाकीचे लोक उद्धरून जातात. हे आपले श्री स्वामी समर्थ तर प्रत्यक्ष अवतारी पुरुष आहेत. त्यांच्या स्मरणाने सुद्धा आर्त आनंदात डुंबतात. त्यांची मनोवाच्छा पूर्ण होते, दुःख हरण होते. हा नित्याचा अनुभव आहे. जिथे स्मरण सातत्य असते तिथे नित्य जागृती असते व जिथे या दोन्ही गोष्टी अवस्था एकवटतात तेथे प्रत्यक्ष श्री दत्त विभूतींचे अस्तित्व असते. म्हणून तर संत तुकाराम म्हणतात, ठाईच बसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. हा अनंत, मग त्याला राम म्हणा, गोपाळ म्हणा, शंकर म्हणा अथवा श्री दत्त म्हणा, ह्याचे प्रकटीकरण होते व तोच खरा साक्षात्कार असतो.
साक्षात्कारी पुरुष कधी उन्मादवत वागतो, हसतो, कधी 5 वर्षाच्या बालकाप्रमाणे वागतो. जसे आपले स्वामी महाराज लोकांकडून स्नान करवून घेतात, भरवून घेतात, अगदी थोपटल्याशिवाय झोपत सुद्धा नाहीत. भिवा सेवेकरी मध्येच म्हणाला. त्यांच्याजवळ अहंकाराचे नाव सुद्धा नसते. ते वितरागी म्हणजे आसक्तिरहित असल्याने त्यांची कोणत्याच गोष्टीवर ममता नसते. ते कोणत्याही गुणाच्या अधीन नसतात. सदा आनंदमूर्ती असतात. कधी पिशाचवत तर कधी जडवत, डोळे उघडेच. कशासाठीही मुद्दाम यत्न ते करीत नाहीत. एक जण म्हणाला, खरोखर आपले स्वामी महाराज तंतोतंत ह्याच तरजुम्यात बसतात. दुसरा एक म्हणाला, कलकत्त्याहून आलेले पाहुणे म्हणत होते, त्यांच्या भागात असेच एक साक्षात्कारी महापुरुष आहेत. त्यांचे नाव रामकृष्ण परमहंस. त्यांची भावावस्था अगदी अआकलनीय असते. गप्पा गोष्टी, थट्टा विनोद, भक्तिगीत, गायन वगैरे सर्व गोष्टीत त्यांना आत्मीयता आहे. पण अशा वेळी जर गोकुळ, वज्रगोपी, राधा, श्रीकृष्ण अथवा श्रीरामांबद्दल विषय सुरू झाला की ते भावाविष्ट होतात, समाधीमग्न होऊन जातात. त्यांच्या देहाची कसलीही हालचाल होत नाही. श्वासोच्छवास होतो आहे की नाही हे सुद्धा समजणं कठीण. अशी अद्भुतरम्य त्यांची भावावस्था असते. कधी रेखीव चित्राप्रमाणे बाह्यज्ञान शून्य तटस्थ असतात, तर कधी अर्धबाह्य दशेमध्ये प्रेमाविष्ट होऊन ते नाचू लागतात, तर कधी भक्तवृंदांसमेत संकीर्तनाचा आनंद लुटतात. सदाशिव सेवेकरी म्हणाले, महाराज जगन्नाथपुरीला गेले होते तेव्हाची हकीकत ऐका. सर्वांनी कान टवकारले. त्याच वेळेस बडोद्याचे अळवणी नावाचे विरक्त साधुपुरुष 2-3 माणसांसह तेथे जगन्नाथाच्या दर्शनाला आले होते आणि तेथे आल्यावर चौघेही आजारी झाले.
त्यांना ह्या अनोळखी ठिकाणी अन्नाचा एक घास मिळणंही कठीण झालं. मग अन्न मागणार कुणाजवळ आणि देणार कोण? त्यांची प्रकृती संपूर्णपणे ढासळली होती. जगण्याची सुतराम आशा नव्हती. एक हळहळून म्हणाला, हीच सत्व परीक्षा बरे. तो इसम पुढे सांगू लागला. अळवणी बुवा मनाने समतोल होते. या विरक्त पुरुषाला वाटले, त्यातल्या त्यात आपण देवद्वारी आहोत, हे आपले भाग्यच म्हणायचे. जीवनाची इतश्री होणे हे महापूर्व पुण्य म्हणायला हवं. या अशा असहाय्य रुग्णस्थितीत अळवणी बुवा अनन्य भावनेने जगन्नाथाची प्रार्थना करीत होते. देहव्यथा शांतपणे सहन करीत होते. हे जणू त्यांचे तपाचरणच चालू होते. एके दिवशी शारीरिक वेदना असह्य झाल्याने व आपल्या संगतीने आलेल्या त्या तिघांची स्थिती दयनीय झालेली पाहून ते निर्वाणीने जगन्नाथाला आळवू लागले. देवा करुणसागरा, जगन्नाथा, श्रीकृष्णा, तू दीनवत्सल आहेस. आजवर या देहाने जे बरे वाईट घडले असेल ते तुला अर्पण करतो. आता यातून आमची सुटका कर. जगन्नाथा, कृपा कर. असे म्हणून त्यांनी आपली मान बाजूस टाकली. मोठ्या कष्टाने डोळ्यात येणारे अश्रू पुसले. पुढे पुढे काय झाले? एकाने अधीर प्रश्न केला. त्याच क्षणी त्यांचे तपसामर्थ्य जणू फळाला आले. त्यांच्या निस्तेज नजरेसमोर श्री स्वामी समर्थांची तेजोभास्वर अशी कटीवर हात ठेवलेली मूर्ती साकार झाली. ते तसेच त्या तेजस्वी मूर्तीकडे एकटक पाहू लागले. ही दिव्यत्वाची प्रचिती येता क्षणीच ते अनामिक बलसामर्थ्याने उठून उभे राहिले व नतमस्तक होऊन त्यांनी हात जोडले. त्या क्षणी त्यांच्या मुखातून शब्दब्रह्म साकारले. हे भगवान जगदीश्वरा, वृद्ध नृसिंह परात्परा, अवधूत श्रीमद गुरुवरा, सर्वांतर निवासी, प्रत्यक्ष जगन्नाथ स्वामी, दत्तदिगंबर स्मर्तुगामी, दीनजनार्थी सकल प्रशमी, करुणाकंद पातले.
त्याचवेळी वृद्ध नृसिंह सरस्वती नावाने प्रचलित असलेल्या आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्या चौघांकडे पाहिले. मात्र सर्वांचा ज्वर आणि अशक्तपणा नाहीसा झाला. त्याचवेळी महाराज पुटपुटत होते. सह्याद्री पर्वत, गिरनार पर्वत, काशी क्षेत्र मातापूर, करवीर पांचाळेश्वर, कुरवपूर औदुंबर, करंजनगरी नृसिंहवाडी गाणगापूर ही आमची विशेष प्रीतिस्थाने आहेत. हे ऐकून त्या चौघांनी स्वामी समर्थ महाराजांचे चरण धरिले. ते नतमस्तक झाले. ऐसे ऐकून यती भाषण, चौघांनी धरिले चरण, वारंवार घालती लोटांगण नृसिंह नारायणपदी. श्रीमद वृद्ध नृसिंहतीर्थ आपणच स्वामी जगन्नाथ, ऐक्यस्वरूप ज्ञानयोग तत्वार्थ झालो कृतार्थ दर्शने. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, ही कथा इथे समाप्त झाली आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.